सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी म्हटलं की सावंतवाडीचं नाव प्रत्येकाच्या नजरेपुढं येतं ते त्या ठिकाणी असलेल्या कला आणि संस्कृतीमुळं. या ठिकाणी लाकडी खेळणी उद्योग हा गेल्या अनेक वर्षांपासून पिढीजात करणारे कुटुंब या ठिकाणी राहतात आणि या व्यवसायाच्या माध्यमातून लाकडी खेळणीचा प्रसार आणि प्रचार संपूर्ण जगभर या कलाकारांनी केला आहे. या कलाकारांमध्ये चितारी कुटुंबीय, ज्यांची आज सहावी पिढी कार्यरत आहे, यापैकी पाचव्या पिढीमध्ये अत्यंत कुशलतेनं कार्यरत असलेले, ज्यांचं नाव संपूर्ण देशामध्ये प्रसिद्ध आहे, असे सुभाष बाळकृष्ण चितारी आज आपल्याबरोबर आहेत. त्यांना शासनामार्फत विविध प्रदर्शनामध्ये पुरस्कारसुद्धा मिळालेत आणि अत्यंत कुशलतेनं एखादं फळ असेल, भाजीपाला असेल, तो लाकडापासून कसा तयार करायचा याचं शिक्षण पुढच्या पिढीपर्यंत देण्याचं कामसुद्धा सुभाषजी करतायत. आज सुभाषजी आपल्याबरोबर आहेत. एक चालता बोलता इतिहास आपण या लाकडी खेळणीचा त्यांच्यामार्फत घेऊया. सुभाषजी, आकाशवाणीत आपलं स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
मला एक सांगा की मुळात लाकडी खेळणी म्हटलं की सावंतवाडीचं नाव संपूर्ण देशात घेतलं जातं. याची सुरुवात कशी झाली काही सांगू शकाल तुम्ही?
याची सुरुवात आम्ही, आमचे वडील, आई हे सगळे पूर्वीपासून करत होते, त्याच्यामुळे आम्हाला माहिती झाली.
याचा इतिहास जर बघितला सावंतवाडीचा, तर ह्या इतिहासाबद्दल तुम्हाला तुमच्या वाडवडिलांच्याकडून काही कळालं असेल. याची सुरुवात कशी झाली? व्यवसाय सावंतवाडीतच का सुरू झाला?
हे पूर्वीचे हे राजे लोक, त्याने आम्हाला आम्ही गोव्याचे, मूळ बोरीशिरोडा, तिकडून आम्हाला या ठिकाणी आणलेले आहेत आमच्या पूर्वजांना. हे पूर्वज त्यांच्याकडे रंगकाम करायचे, खुर्च्यांना पेंटिंग करायचे, गंजिफा हे सगळे आमचे पूर्वज करायचे. त्याच्याबरोबर हे लाकडी फळांचं पण त्यांच्याने हे सुरू केलेलं आहे.
म्हणजे एकीकडे राजघराण्यानी मुद्दाम एक चित्रकार असं समजून तुम्हाला गोव्यातून या ठिकाणी आणलं. गंजिफा हा खेळ त्यावेळी प्रसिद्ध. गंजिफा तयार करायचा आणि त्यानंतर लाकडी खेळणी तयार करायची. गंजिफ्यामध्ये पुढे तुमची पिढी कार्यरत राहिली का हो?
राहिली, पण ते राजघराण्यामुळे. कारण आमचे लोक मग त्या ठिकाणी करायला लागले. राजेसाहेब आम्हाला शिवरामराजे भोसले, सत्वशिला देवी राणी भोसले यांच्यानी मग त्या ठिकाणी आपल्या पॅलेसमध्ये सुरू केलं आणि आमच्या काही कारागिरांना, आमच्या काही भावबंधांना त्याने तिकडे घेऊन गेले आणि तो व्यवसाय तिकडे चालू केला आणि आम्ही इकडे लाकडी फळांचा आमचा चालू आहे.
सावंतवाडीची खेळणी म्हणलं की फळं आणि भाजीपाला. एक सुबक कौशल्य तुम्ही तुमच्या हातानं या ठिकाणी खऱ्या अर्थानं आडनावाप्रमाणे चितारलं म्हणायला हरकत नाही. फळं आणि भाजीपालाच का हो, का निवड केला तुम्ही?
हे काय, हे पूर्वीच्या लोकांनी जे काय ठेवलं आहे ना, तो आम्ही वारसा अजूनपर्यंत चालवतो आहे.
तो वारसा. आता फळं आणि भाजीपाला अतिशय कौशल्यपूर्ण पद्धतीनं तुम्ही तयार करता. याच्यासाठी लागणारं जे लाकूड आहे त्याची निवड करणं फार महत्त्वाचं असतं.
हो.
मग हे लाकूड कसं निवडता तुम्ही?
आम्ही काय करतो, मोठमोठी अशी पंगारीची ही खेडेगावात जेव्हा आम्ही बघतो त्यावेळी पूर्वी मोठमोठे पंगारे त्यावेळी आम्हाला मिळायचे. मग ते पंगारे बघून घ्यायचं आणि त्या लोकांशी आम्ही बोलणं करायचो, काय ठरवायचो, काय त्याची किंमत वगैरे. मग आम्ही दिवाळीच्या टायमाला ते पंगारे तोडायचो. एक वर्ष आम्ही उन्हामध्ये ठेवायचो. त्याच्यानंतर एक पावसाळा खायला पाहिजे. त्याच्यानंतर ते त्याच्यातलं रस जाऊन हलका व्हायचा आणि नंतर आम्ही कामाला घेतो.
म्हणजे दिवाळीच्या जवळपास हा व्यवहार तुमचा पूर्ण व्हायचा. पण आता लाकूड एकदा तुमच्या कारखान्यात म्हणूया किंवा घरी आणलं जातं, तर त्यावेळी त्याच्यावर नेमकी प्रक्रिया कशी करायची तुम्ही?
आम्ही ते फोडायचो. लाकूड आणल्यानंतर त्याचे चार चार भेकलं पाडायचो आणि त्याच्यात जे जे आम्हाला साईज पाहिजे तसं ते आम्ही साईज काढायचो. आंबा असे जे काय मोठमोठे त्या त्याप्रमाणे आम्ही ते साईज काढून मग आम्ही कामाला घ्यायचो. कोयत्याने त्याला आम्ही आकार देतो,
आणि नंतर वाळवत ठेवायचे का?
वाळवत ठेवायचो. मग त्याच्यावरती फायलिंग, हे जे फायलिंग म्हणजे रफ फाईल घ्यायचं आणि ते घासायचो आणि घासून त्याच्यावरती आम्ही त्याला आकार आणायचो.
आता लाकूड आणत असताना आपल्या सिंधुदुर्ग परिसरामध्ये जर बघितलं तर जंगलाचं प्रमाण खूप, सह्याद्रीचा भाग आहे बाजूला, या ठिकाणी लाकूड मोठ्या प्रमाणामध्ये. पण पांगारा निवडण्यामागचं कारण काय हो?
कारण तो हलका, एक वर्ष आम्ही ठेवल्यानंतर ना जो तो हलका होतो आणि आम्हाला कामाला चांगला. फायलिंग फक्त एक कोयता, खरवत आणि एक फक्त फायलिंग, ह्याच्यावर आम्ही त्याला आकार काढतो.
बरं. आता इतर जी हलकी झाडं आहेत त्याचा उपयोग तुम्ही करत नाही?
नाही,
पांगाऱ्याशिवाय इतर कुठल्या झाडांचा पूर्वी वापर केला गेला का?
त्याच्यात पंगाऱ्याशिवाय दुसरा कुठचं नाही.
नाही.
नाही, फक्त फळांसाठी.
हां.
ही लाकडी फळं जी आम्ही करतो त्याच्यासाठी फक्त पंगाऱ्याचंच लाकूड आम्ही वापरतो.
आणि इतर खेळण्यांसाठी?
इतर खेळण्यासाठी आम्ही काळं कोडं, त्याच्यानंतर बिबा, त्याच्यानंतर हे शिवण, शिसम, हे सगळं आम्ही त्याला त्याच्यात त्याचा उपयोगी आणतो आम्ही.
आज सुभाषजी, तुम्ही 75ीत आहात. सुरुवातीला लाकूड गोळा करत असताना आणि आजच्या परिस्थितीमध्ये लाकूड आणताना बऱ्याच अडचणींना तोंड द्यावं लागत असेल.
हो.
काय काय अडचणी आहेत?
अडचणी म्हणजे पूर्वी जसं लाकूड मिळायचं तसं आता लाकूड मिळत नाही. हे एक मोठं समस्या निर्माण झाली आहे. आजूबाजूला लाकूड मिळत नाही. आता आहे ते संपूर्ण म्हणजे 50 किलोमीटर, 100 किलोमीटर, 200 किलोमीटर असे लांब लांब आहेत. ते पण आता काय आणायचे तेवढे आमची काय ताकद नाही आहे. त्याच्यामध्ये परत फॉरेस्ट डिपार्टमेंट आलं. त्याच्यामुळे त्याच्यानंतर आजूबाजूला जे पूर्वीचे लोक, आमच्या पूर्वीचे जे 70 वर्षा 80 वर्षापूर्वीची जी माणसं होती ते एका साईडने लावायचे पंगारे, आता ते पण लावत नाहीत.
म्हणजे लावण्याचं सुद्धा प्रमाण कमी झालं आहे.
कमी झालं, खूप कमी झालं, ते पण कमी झालं. त्याच्यानंतर आता हे सिमेंटचं आलं आहे, त्याच्यामुळे जे मेरेवरती लावायचे, कंपाऊंडला लावायचे पंगारे ते आता कमी झालेत. शेतीच्या बांधाऱ्यावरती लावायचे ते पण आता सगळं सिमेंटचे खांबे आलेत. त्याच्यामुळे आता पंगारा मिळणं दुर्मिळ झालेलं आहे.
पण एकीकडे आपण बघतो की खेळणीला मागणी संपूर्ण देशातून वाढली आहे, परदेशातून वाढली आहे. पण जर लाकडाचं प्रमाण कमी झालं, तुम्हाला मिळण्याचं थोड्याशा अडचणी निर्माण झाल्या, तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल या दृष्टीनं?
आता तसे शेतकरी पण राहिले नाहीत. तरुण पोरं, ते मुलं पण आता त्याच्याकडे दुर्लक्ष, लागवडच करायलाच बघत नाही.
म्हणजे पांगाऱ्याची लागवड नको म्हणतात.
आम्ही शासनाकडे मांडलं आहे, आम्ही राखीव जंगलं आहेत त्या ठिकाणी तुम्ही पंगाऱ्याची उत्पत्ती करा, डोंगराळ भाग आहेत त्याच्यात तुम्ही हे करा, वृद्धीला लागेल.
तर हा व्यवसाय वृद्धीला लागेल नाही का, चांगला वाढेल तो.
हो.
मला अजून एक विचारायचं आहे तुम्हाला सुभाषजी, की मुळात आता 75मध्ये सुद्धा तुमच्या कारखान्यात जेव्हा आम्ही भेटीला आलो त्यावेळी बघितलं की तुम्ही अतिशय कष्टपूर्वक आणि एकाग्रतेनं तुमची फळं तयार करता आहात. या व्यवसायासाठी हे तयार करण्यासाठी जेव्हा आपण कुशलता तुमची वापरता त्यावेळी कष्ट आणि एकाग्रतेचं काय महत्त्व आहे जरा सांगाल आमच्या श्रोत्यांना?
ते त्याच्यात जी गोडी आहे त्या कामामध्ये, जी एकाग्रता असते, मना शांत, कुठचा विचार येत नाही, फक्त आमचं नजर फक्त त्याच्यावरती असते, त्या लाकडावरती काय बनवायला पाहिजे काय नको बनवायला, ह्याच्यावरतीच आमचं हे असतं. आणि शांत एक मनाला आपल्या एक शांती मिळते.
म्हणजे तल्लीन होऊन तुम्ही त्या कृतीकडे बघत असता, करत असता ते.
बघत असतं. हो.
आता दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न, जेव्हा आपण म्हणतो की नाही की फक्त तुम्ही फाईल आणि कोयता या दोनच गोष्टींचा वापर करून तुम्ही वेगवेगळा आकार या झाडांना, पांगाऱ्याला देता, त्याचे तुकडे करता आणि त्या पद्धतीनं तुम्ही त्याला फळाचा आकार देता. आता नवीन नवीन मशिनरी आलेली आहे बाजारामध्ये, त्याचा वापर सुरू झाला आहे असं म्हणतात, नेमकी काय परिस्थिती आहे?
पण केवढे मशिनरी आल्या तरी हा पंगाऱ्याचं हे हातानेच करायला पाहिजे, फळांना आकार हा हातानेच द्यायला पाहिजे, मशीनला ह्याचा काही उपयोग नाही.
म्हणजे मशिनरीचा जास्त परिणाम या ठिकाणी दिसत नाही आपल्याला. आता आपण बघतो की एकीकडे फळं भाजीपाल्याचा वेगवेगळा आकार हा सावंतवाडीच्या खेळणी उद्योगात आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये. या भागामधली परंपरा जर बघितली तर फळांची बास्केट लोक द्यायचे. आता काय परिस्थिती हो?
आता काय, पूर्वी जो मोठा सेट करायचे तो आता कमी झालेला आहे.
काय होतं, कशा पद्धतीनं पूर्वीचं काम असायचं, लोक कशी मागणी करायचे तुम्हाला?
पूर्वी मागणी करायची म्हणजे पूर्वी काय नाही, हे जे 27 प्रकारचे जी फळं यायची आणि दुसरी यायची 33 फळं, अशी म्हणून एक 61 फळांचा सेट व्हायचा. त्याच्याकडे आता कोणाचं लक्ष नाही आहे. जास्त कमी करून छोटा छोटा घेतात. आता आम्ही ताटं बनवतो. 27 सेटचा मागे पडला तो आणि त्याचीच फळं म्हणून एक जो 60 फळांचा सेट येतो तो मागे पडला.
आता किती
लोकांकडे जरा आता काय तसं हे नाही, सेट घ्यायची मोठा आहे तर लोकांकडे तशी नाही. फक्त एकच चालतो, गोव्याला जी लग्न कार्य होतात त्यांनाच फक्त ते सेट द्यायला घेतात.
म्हणजे गोव्यामध्ये लग्नामध्ये सुद्धा ही परंपरा त्यांनी जतन केली की ही फळं सावंतवाडीहून जायला पाहिजेत.
जतन केली आहे
आता दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की जे रंगकाम करता, मुळात चितारी अर्थात चित्रकार राजे जे आहेत सावंतवाडीचे, त्यांनी गोव्याहून या सर्व चित्रकारांना म्हणजे तुमच्या सर्व कुटुंबियांना या ठिकाणी आणलं. याशिवाय या व्यवसायामध्ये अशी काही खास कुटुंब होती का, त्यांच्याबद्दल जरा काही माहिती सांगा ना.
कुटुंबात अशी माणसं होती, पण चितारीशिवाय दुसरी कोण नाही होती. वेगवेगळी आडनावं होती, ते आम्हाला काम त्यांच्या आपल्याकडे कामाला ठेवायचे आणि आमच्याकडून करून घ्यायचे आणि आपलं ह्याच्यावरती ते माल विकायचे. अशी काही ठराविक घराणे होती.
कोणती?
वाडकर, सावंत, केळकर हे गंजिफे घ्यायचे त्यांच्याकडे. त्यावेळी तर त्यांच्याकडे पैसा, आम्हाला त्यांच्याकडे कामाला ठेवून हां ते कोण आमच्याकडून करून घ्यायचे. आणि देऊलकर आता ते कोण राहिले नाहीत.
आता ह्या व्यवसायामध्ये असलेले काही नावं महत्त्वाची काही सांगू शकाल तुम्ही?
आता आहेत तशी काणेकर आहे, पिढी काणेकर, ते एक राहिलेले आहेत. आता नवीन नवीन अशी दुकानं घालून आता राहिले आहेत, धुरी आहेत, आहे.
अशी बरीच कुटुंब आता चितार आळी म्हटलं की तुमची खेळेची एक खास खेळण्यांसाठी असलेली एक लेन सावंतवाडीमध्ये अजूनही त्या ठिकाणी गर्दी असते. रंगकाम करत असताना पूर्वी रंगाचा जो वापर करायचे तो आपल्या शरीराला हानिकारक नसायचा. या रंगकामामध्ये कशा पद्धतीनं सुरुवात झाली काही सांगाल तुमची?
पूर्वी आमचे जे एक 2-4 पिढी पूर्वी जे पहिली जी पिढी यायची त्यांच्यानी नॅचरल रंग वापरायचे, झाडापासून नैसर्गिक वापरायचे.
नैसर्गिक रंग सगळे.
आता ते याच्यानंतर मग ह्याच्यामध्ये पावडरी यायला लागल्यात, रसायनं यायला लागल्या.
रसायन आले.
आता आम्ही ते पावडरपासूनच रंग तयार करतो, पण तो काय आपल्याला असं घातक वगैरे काही नाही.
हं. शरीराला हानिकारक नाही आहे.
नाही आहे.
अच्छा. पण आता हे रंग दिल्यानंतर पूर्वी लाखेचा वापर करायचे. आता लाख वापरतात का हो?
नाही, ती लाखेची म्हणजे एक खरोखरच ते लाखेचं म्हणजे भयंकर हे होतं. पूर्वी आम्ही पेंटिंग करून कुठच्या तरी एकावरती म्हणजे पाट म्हणा, त्या पाटावरती चित्र काढून मग आगीचं एक हे तयार करायचो, कुंड.
हं.
त्या कुंडाकडे ते आम्ही काय करायचं, ते पाट समजा रंगवलेला पाट ना तो आम्ही तिकडे धरायचो आणि त्याला आम्ही लाग लावायचो, चिकटवायचो आणि गरम करून ते फक्त लाग आम्ही ओढायचो.
हं.
गरम करायचं, जवळ न्यायचं, त्या ह्याच्यावरती पातळ व्हायचं, परत बाजूला काढायचं, ओढायचं. असं करून करून आम्ही त्याला फिनिशिंग आणायचं. आता ते लाग बंद झालेली आहे.
आता त्याला वेळ खूप लागतो म्हणून की कष्ट कोणाला नको आहेत पुढच्या पिढीला?
आता ते जमणारच नाही, ते कष्ट खूप आहे मोठे. त्या आगीकडे बसायचं म्हणजे खूप मोठं हे होतं ते.
हं, हं.
आणि त्यावेळी आमची ती बायकं ते काम करायची, लागकाम.
हां, हां.
हो
याच्याशिवाय या खेळणीमध्ये एखादी बैलगाडी, नंतर महिलांच्या बाबतीमध्ये बांगड्या, ह्या पण तुम्ही तयार करायचे?
हो.
काय-काय वेगवेगळे असायचे?
वेगवेगळे त्याला हे भातुकली असायचं, ते लाखेचं काम ते आमचे दुसरे लोक तयार करायचे.
हं. बरोबर.
हो, ते भातुकली. त्याच्यानंतर ठगी ही फेमस.
बरं.
ती ठगी म्हणजे हजारो हे करायचे आम्ही ठगी. एक कुणकेरी म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी ते तयार करायचे, मग आम्हाला आणून ते द्यायचे.
हं.
मग आम्ही त्याला शेडखळ करून त्याच्यानंतर आम्ही ते रंगकाम करायचो. आणि ते पंढरपूरला जास्त जायचे. पंढरपूर एक गाव आहे, तिकडे ते जास्त जायचे. ते आम्हाला काय माहिती नाही कशासाठी, नंतर कळलं ते होमासाठी काय वापरायचे. पण अजूनही डिमांड आहे त्या ठगी बावलीला.
म्हणजे बाहुली कशी असते ती?
उभी बावली, त्याच्यात प्रकार होते.
हां.
एक बैठी बावली, त्याला आम्ही राजाराणी म्हणायचो, आणि एक उभी, फक्त दोन हात पुढे.
हां.
अशा ठगी बावले फार फेमस.
सुभाषजी, तुम्ही एक म्हणालात की मुळात फक्त कारागिरी करायची, माल तयार करायचा. पण हा कुठे विक्री करायचे, कोण करायचे, भांडवल फक्त तुम्हाला देणारी काही कुटुंब त्या ठिकाणी होती. विक्री जसं तुम्ही म्हणालात की पंढरपुरात ह्या बाहुल्या खपायच्या ठगीच्या. बाजारपेठेच्या दृष्टीनं तुम्ही चितारी मंडळींनी कधी प्रयत्न केला का?
त्यावेळी नाही केलो, कारण घर टू घर काम करायचंच फक्त तेवढं आम्हाला.
मग आता दिवसातून अशा किती खेळण्या तुम्ही तयार करायचे सुरुवातीला?
आता सकाळी आम्ही बसलो तेवढे बाकी कुठचं करमणूक काहीच नाही होतं साधन. हेच फळच करायचं, रंगकाम करायचो. सकाळी बसलेला दुपारी उठायचं, दुपारी जेवण करून परत बसायचो, संध्याकाळी उठायचं, हेच चालू.
पण आता तुम्ही पाचव्या पिढीचे आणि तुमच्यानंतरची आता तुमची मुलं बाळं या व्यवसायात आलेली आहेत. तुमचं बाकी शालेय शिक्षण काही झालं का हो?
फक्त मॅट्रिकपर्यंत झालं आमचं.
बरं.
हो.
म्हणजे शिक्षणाकडं तसं पाहिलं तर तुम्ही दुर्लक्ष केलं आणि हा व्यवसाय तुम्ही सतत चालू ठेवला.
हो. हो.
आता ह्या व्यवसायाच्या निमित्तानं देशामध्ये तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन आला असाल. काय कुठे कुठे गेलात आणि काय उद्देश काय होता त्यावेळी?
आम्हाला महाराष्ट्र शासन आम्हाला बोलवायचे. एक 8 दिवसाचा प्रोग्राम ठेवायचे. बेंगलोर, जयपूर, उदयपूर, दिल्ली, सूरजकुंड,
हं.
मोठमोठ्या शहरात, चेन्नई, पुणा अशा ठिकाणी आम्हाला ते त्या ठिकाणी गव्हर्नमेंट 8 दिवसाचा ते कॅम्प लावायचे आणि तिकडे हस्तकलेचं मोठं प्रदर्शन भरवायचे.
हं.
त्यात आम्ही डेमॉन्स्ट्रेशन करायचो, करून दाखवायचं, एका बाजूला विक्री, आणि गव्हर्नमेंट आम्हाला मानधन द्यायचं, यायचं जायचं, आम्हाला सगळं हे करायचं.
यामुळं तुम्हाला संपूर्ण देशात फिरायला मिळालं. मला सांगा की या प्रदर्शनामध्ये सुद्धा तुम्हाला वैयक्तिकरित्या तुमचा गौरव झाला, तुम्हाला वेगवेगळे पुरस्कार सुद्धा मिळाले. या पुरस्काराबद्दल थोडक्यात माहिती सांगाल?
हो. हां, आम्ही आता हे पुरस्कार मिळाले. आम्ही त्या एक कुठचं ते एक बघ काजूचं झाड, एक स्पेशल अशी फळं त्या टायमाला फक्त आम्ही रंगवून स्पेशल करून आम्ही तिकडे वर ठेवायचो. स्टॉल असायचे, स्टेज असायचं. स्टेजवर प्रत्येकाचं एक बघ सावंतवाडीचं, असे प्रत्येक ठिकाणावरून त्या ठिकाणी ठेवायचं. मग त्याच्यात ते आम्हाला नंबर लागायचे, कोणाचं चांगलं हे सगळं ते परीक्षक यायचे, ते परीक्षक ठरवायचे, त्याच्यानंतर आम्हाला ते पुरस्कार मिळायचा.
पुरस्कार मिळाले. तुम्हाला भरपूर मिळालेत पुरस्कार.
तशी त्यावेळी आम्हाला प्रत्येक टायमाला आम्हाला हे मिळालेले आहेत.
चांगलं. पण हे पुरस्कार मिळाल्यानंतर तुम्हाला कसं वाटायचं, काय वाटायचं त्यावेळी?
आनंद वाटायचा, बरं वाटायचं. एक वेळ आम्हाला जरा सगळ्यांनी मिसळून आम्हाला बसायचो आम्ही कारागीर सगळे एकामेकाचे आम्ही विचार हे करायचं, हे करायचो.
चर्चा चालू असायची. या पुढच्या काळामध्ये आता दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तुम्ही एकीकडे कटिंग आणि दुसरं म्हणजे त्याला आकार देणं, या दोन गोष्टीला फार महत्त्व आहे. याच्यामध्ये काही यंत्रसामुग्रीमध्ये बदल होण्याची गरज आहे असं वाटतं तुम्हाला?
पहिला आम्ही एक आधी गव्हर्नमेंटकडे, शासनाकडे एक एवढं करतो की तुम्ही आधी पहिलं मोठमोठी झाडांचा आधी पहिलं म्हणजे कारागिरांना जर लाकूड नाही तर काय उपयोग, कच्चा माल मिळाला पाहिजे.
कच्चा माल मिळाला.
ह्याच्यासाठी तुम्ही आधी पहिलं ह्याची उत्पत्ती करा, झाडांची लावा मोठमोठे, तरच पुढे कारागीर टिकून राहणार.
म्हणजे हे जर कला टिकवायची असेल तर जसा सुरुवातीला सावंतवाडीचा राजाश्रय मिळाला तसा आत्तासुद्धा राजाश्रय मिळण्याची गरज आहे.
हो.
सरकारने त्या दृष्टीनं विचार करायला पाहिजे, वन विभागाने मदत करायला पाहिजे. आता हा कच्चा माल एकीकडे, दुसरीकडे तुमच्यासारखेच कारागीर पुढच्या पिढीमध्ये तयार व्हावेत म्हणून पुढं काही तुमची अशी योजना आहे का की बाबा पुढची पिढी या दृष्टीनं तयार व्हावी म्हणून?
खूप आशा आहे आम्हाला की मुलाने हे शिकायला पाहिजे, त्याने पण असं चालू ठेवायला पाहिजे. आणि हाच धंदा आम्हाला कोणी शिकवलं नाही, आम्ही शिकलेलो आहे
घरात वडीलधारी मंडळी करायचे ते बघून तुम्ही केलं.
ते बघून. हो.
मला एक सांगा की जेव्हा बाजारपेठेचा विचार करतो, दररोज आपण एवढी फळं तयार केली, एवढ्या खेळण्या तयार केल्या, पण काही वर्षापासून इतर देश, आपले जे शेजारी देश आहेत चीनसारखे, या ठिकाणाहून येणारा माल आणि आपल्या इथे तयार झालेला माल याच्यामुळं काही स्पर्धा वाढली का हो?
स्पर्धा वाढली आहे. आम्ही जर त्या स्पर्धेत उतरलो तर आम्हाला हे कमी मिळणार, पैसा कमी मिळणार. मेहनत आमची जास्त असते, कारण सगळं आम्ही हाताने सगळं करतो, सगळं आमच्या डोक्याने आम्ही तसं त्यांचं नाही आहे. ते एकदमच त्यांचं मार्केटमध्ये उतरलं ना, लोकांना आता क्वालिटी नको आहे. लोकांना फक्त काय पाहिजे, स्वस्त आणि हेच चालू आहे.
म्हणजे दर्जाकडं थोडंसं आता दुर्लक्ष होतं आहे, लोक आहे तो.
हो.
पण एक मला सांगा की मुळात आत्ता तुम्ही म्हणालात की दर्जा टिकवायचा, आपण जर दोन्ही वस्तू बाजारामधल्या ठेवल्या तर यंत्राने तयार केलेल्या आणि हातानं तयार केलेल्या, तर लोक मात्र हातानं तयार केलेल्याला जास्त विचार करत असतील की प्रेफरन्स देत असतील, सुरुवातीला मागणी त्याला जास्त असेल. ठीक आहे, थोडी किंमत जरा जास्त असते कारण मेहनतीचा प्रश्न आहे. आता त्याचबरोबर इतर ठिकाणी देशामध्ये बाजारपेठ वाढावी, या कलेला जीवदान मिळावं, चांगल्या पद्धतीनं ही कला टिकावी, या दृष्टीनं तुम्हाला काय अपेक्षा आहेत अजून बाजारपेठेसाठी म्हणून?
आम्हाला शासनाने अशी बाजारपेठ द्यायला पाहिजे कुठेतरी एक असं, आमचं केलेला माल त्यांच्याने घेतला पाहिजे आणि त्यांच्याने हे करायला पाहिजे.
जसं कर्नाटकामध्ये या हस्तकलेला खूप महत्त्व दिलं आहे आणि या ठिकाणी वेगवेगळी दुकानं उघडलेली आहेत, तशी महाराष्ट्रामध्ये तुम्हाला काय अपेक्षा आहेत?
महाराष्ट्राने मोठमोठे असे स्मॉल वगैरे मोठमोठे गव्हर्नमेंटने उघडायला पाहिजे आणि आमचा माल त्यांच्याने विकत घ्यायला पाहिजे आणि त्यांच्याने हे करायला पाहिजे.
म्हणजे एकीकडे सावंतवाडीची खेळणी असेल, गंजिफा असेल किंवा इतर ज्या गोष्टी आहेत, तशाच आपल्या राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत हस्तकलेच्या, तर त्या या दुकानामध्ये ठेवायला पाहिजे.
हो, ठेवायला.
सुभाषजी, तुम्ही नवीन पिढीला काय आवाहन कराल?
मी नवीन पिढीला एवढंच सांगतो की हा जो आपला हस्तकलेचा जो व्यवसाय आहे तो तुम्ही टिकून ठेवा, तो तुम्ही शिका आणि आम्ही हयात असेपर्यंत आमच्याकडून जे काय तुम्हाला पाहिजे ते तुम्ही घ्या.
शिकून घ्या. आणि पिढी खऱ्या अर्थानं एक संस्कृती आपण पुढच्या पिढीकडे सुपूर्द करू.
हो,
तर सुभाषजी, आज तुम्ही इथं आलात आणि सावंतवाडीच्या खेळणीचा इतिहास थोडक्यामध्ये सांगितलात. आभारी आहे.
आभार, नमस्कार.
नमस्कार.